यांचा आणखीन एक कारनामा आता समोर आलाय. आई वडील घटस्फोटित असल्याचं भासवलं गेलंय, तर उत्पन्न कमी दाखवण्यासाठी घटस्फोटित दाखवल्याचं तपासातून आता समोर आलंय. घटस्फोटाची चौकशी करण्याचे आदेश आता पोलिसांनी दिले आहेत. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी pooja khedkar यांची यांनी आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं भासवून कमी उत्पन्न दाखवण्याचा प्रयत्न केल्याची शक्यता आता वर्तवली जाते. त्यामुळे खेडकर दाम्पत्याचा खरंच घटस्फोट झालाय का याची चौकशी करण्याचे आदेश केंद्र सरकारनं पुणे पोलिसांना दिले आहेत. याबाबत सविस्तर अहवाल देखील केंद्र शासनानं मागवला असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे खेडकर याच्या अडचणीमध्ये अधिकच वाढ होण्याची शक्यता आहे. याबाबत अपडेट आपण जाणून घेतो आमचे प्रतिनिधी वैभव यांच्याकडून. वैभव, pooja khedkar यांच्याबाबत आणखीन एक खुलासा होताना दिसतोय, काय अपडेट?
pooja khedkar यांचे आई वडील जे आहेत manorama khedkar आणि दिलीप खेडकर यांनी विभक्त कुटुंब असल्याचं दाखवलं असल्याची माहिती जी आहे ती pooja khedkar विभक्त झालेली असल्याची माहिती pooja khedkar यांनी आयोगाला दिलेली होती आणि त्यावरून त्यांनी त्यांचं उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नासाठी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळवलेलं होतं.
जी
मात्र प्रत्यक्षात हे खरंच घटस्फोटित आहेत किंवा एकत्र राहतात याबाबतचा तपास करून त्याचा अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला द्यावा अशा सूचना ज्या आहेत त्या केंद्र सरकारनं पुणे पोलिसांना केलेल्या आहेत आणि त्यानुसार चौकशी जी आहे ती केली जाईल.
जी
यापूर्वी वेगवेगळे फायदे लाटण्यासाठी कागदोपत्री अनेक बदल जे आहेत ते pooja khedkar यांनी केल्याचं आणि manorama khedkar यांनी केल्याचं दिसून आलेलं होतं, ज्याला फोर्जरी असं म्हटलं जातं किंवा खोटे कागदपत्र बनवणं असं म्हटलं जातं म्हटलं जातं. त्यावरून त्यांच्यावरती pooja khedkar हिच्यावरती दिल्ली पोलिसांकडे आयोगानं गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे.
जी
आता उत्पन्नाच्यासाठी खोटा घटस्फोट दाखवून ते विभक्त असल्याचं दाखवून कागदपत्र तयार केले असल्याची माहिती केंद्र सरकारला मिळाल्यानंतर त्यांनी पुणे पोलिसांना या संदर्भात तपास करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
बर बर नक्कीच आता काय चौकशी केली जाते आणि काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.